ठामपणे हा चुकीचा आरोप आहे, कारण शृंगारे साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत ना. काँग्रेसने काय केले मागच्या 5 वर्षामध्ये? काय केले काय? याच्या अगोदर 50 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्यावेळेस विकासाची कामं काय केली? नाही ना. आता खासदार साहेबांनी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये, जे की महाराष्ट्रामध्ये रेल्वे कोचचा कारखाना इथं आणला आणि इथं रोजगार भरपूर उपलब्ध करून दिलेला आहे. यानंतरही उपलब्ध होणार आहे बेरोजगारांना. तसेच माननीय पंतप्रधानांनी 2014च्या निवडणुकीच्या नंतर ज्यावेळेस त्यांनी देशाचे पंतप्रधान झाले, त्यांनी बेरोजगारांना एक कौशल्य विकास योजना राबवली. यामध्ये तर जे की नोकरीच्या, गव्हर्नमेंट नोकरीच्या मागे लागतात, तर किती जणांना नोकरी देणार म्हणून आपल्या स्वतःच्या स्वबळावर उभं करून देशाच्या विकासामध्ये कौशल्य विकास हा खूप महत्वाचा असतो. तर हे प्रशिक्षण वर्ग खूप त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात चालवले आणि महिलांसाठी पण कौशल्याचे ट्रेनिंग दिले आणि रोजगार उपलब्ध करून दिला. यामध्ये सगळे सर्वजण खुश आहेत. तर त्यांचा हा आरोप, काँग्रेसवाल्यांचा हा आरोप सरासर खोटा आहे. तर त्यांनी कुठलं काम केलेलं आहे यापूर्वी? पंतप्रधान मोदी साहेबांनी जो की 500 वर्षापूर्वींचा एक महत्वाचा प्रश्न सोडवलेला आहे राम मंदिराचा, तर एवढी जनता खुश आहे. यामुळं यावेळेस तिसऱ्या वेळेस सर्व आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मतदार यांनी ठाम निर्धार केलेला आहे की त्यांना तिसऱ्यांदाही आम्ही पंतप्रधान म्हणून निवडून देऊ.